हाय मित्रांनो, नमस्कार. होय, आलोय साडबाच्या घरला. हे बायको झोपले. चल म्हणतं काय ये नाही. देवानं आणले फिरवून. बहिणी बहिणीत काय लागलं हितगुज चालू झालं.
कुठल्या देवाला नाही काय सांग.
गेलतो मसोबाला बाळूमामाला.
आता फिरून आल्यामुळे आलाय कंटाळा.
गाडीवर बसून बसून हाय ना राहा दोन दिवस.
रात्री खाल्ली एक कोंबडी, ते आता काय जिरली नाही अजून.
होय होय.
आज
आता आता बाळूमामा पैसे खाल्ला प्रसाद, त्यामुळे आता ऊन लागायला लागले, त्यामुळे झोपली निवांत.
मला काही वाटत नाही घरला.
राहा आजच्या दिवस, आजच्या दिवस राहू द्या, जाऊ
प
आजच्या दिवस राहा वाटायला लागले.
राहा.
यायची लय गडबड, पण जायचं नाव नाही. हम्म.
अहो राहू द्या की आजच्या दिवस, तुम्ही जावा,
हम्म.
तुम्ही जावा, मी राहते.
आम्ही येणार आहे तिकडं, परत येतो.
हम्म. हम्म राहावा.
जावा तुम्ही.
राहाय राहायचं असलं काय.
राहते आजच्या दिवस झोपते निवांत. रोज कामान कामान बी कंटाळा.
झोप इथं जेवण रविवार आहे, जेवण हे केलं, झोप आपली निवांत जा.
हिच्यात काय काम नाही काय नाही, आपलं निवांत. आमच्यात रोज उठला का पाय.
रायवर उतरून प्रसाद कसं घेतलं?
मग आता देवाच्या दारात बाळूमामाला गेलो होतो, आरती झाली तर प्रसाद घेतला.
मग देवाचा बाळा माझा प्रसाद किती बायांनी खाल्ली
बर
हा
त्यानं काय नसतं.
बरं, देवाचा प्रसाद होता म्हणून घेतलं.
नाहीतर आता ह्याच्यावर जेवायचंच नाही आता.
हा
असं असतं.
किती वाजले ते आता? कधी आलोय आम्ही? काल सात वाजता आलो.
असं ते राहतो दोन दिवस, रोज कामाला जाते, कामानं कामानं हे झाले तुझं. राहा दोन दिवस, सुख नाही मिळत आणि काय करतेस, दररोज कामाला जाताय. आजच्या दिवस राहा, उद्याच्याला जाऊ आपण तिकडं.
काय करा मोबाईल
मी पण येणार आहे, मी येणार आहे तिकडं,
येणार आहे?
कवा?
येणार आहे उद्याच्याला, आहे का नाही? उद्याच्याला येणार आहे, जाऊ आपण तिकडं उद्याच्याला.
होय, येऊन दे.
चालतंय, घेऊन जातो मग आम्ही.
हं?
तिला राहू द्या इथं आजच्या दिवस, तुमचं तुम्ही जावा, नाही येत ही.
पण मी मी उद्या नगरला जायचं आहे.
तुम्ही काय
जावा तुम्ही कुणीकडे तुम्ही जाता
कापडं हे दोन कोण
आहे का नाही? तू राहा आजच्या दिवस,
मला आलं म्हणजे एकदा जावा.
जाऊ काय तर खायला एक करू अजून संध्याकाळच्याला वड्या भजी चपाती, शेंगदाण्याच्या चपाती होते.
राहावा.
खरं खरं खावा खावा दोघे मग
आजच्या दिवस राहा.
हा हिने म्हणतील मला घालवून ह्यांचं ह्यांचं नियोजन चालू आहे.
काय करू. <laughs>
आता भाऊजीन रात्री कोंबडी खाल्ली की आता जाऊ दे घरला त्यांच्या.
भाऊजीला आता काय नको, बहिणीला तेवढं घाला आता भरपूर.
हा
घरी म्हैस आहे, वैरण आणायला लागते या. घरचं आहे काम, जावा.
आजच्या दिवस करा, राहू द्यायला आजच्या दिवस. ठोत पण नाही, कधी आलं का घेऊन जाताय लगे, आलं का घेऊन जाताय.
पेपरला गेली माणसं, आज बुडला आला.
जाऊ दे, बुडू दे आजच्या दिवसाला काम
देव देव तर झाला की लोटवड्या मसोबाला किती झालं जाय जाय म्हणून गेलो नाही. बाळमामा झाला
बाळू मामाला.
कपाटात.
हा.
<laughs> कपाट छान घेतलंय.
आता किती आमाशा करायचं?
तर पाच अमावस्या करायला गावाकडं.
ध्यान होईल तसं जायचं.
नाही हो, पाच करायचे आपण तर. तिथं मालक ट्रॅक्टरवर जाते, त्यामुळे येतच नाही.
देवाला जायचं. काय करायचं, आमचं मालक ड्रायव्हर आहे तर जायला लागते ट्रॅक्टरवर. आता काय करायचं, शेती कामाला आहे ट्रॅक्टर आमचा.
बहिणी बहिणी जाताना इकडून मिळून जात जाऊ. हा आमाशाला.
होय, जाणारच आहे. घ्यायचा होता ब्लॉग, पण तिथं लय गर्दी होती बाळूमामापाशी, त्यामुळे नाही काढला व्हिडिओ. म्हणून काढाय.
लोकांनी माणसं तिथं
हां, लय गर्दी, कुठं पण जावा बाळूमामापाशी गर्दीच असते.
आमावश्याला लय लोक आहे.
हां,
मांजर झोपले ना.
इथं गेलं तर आदमापूरला कधी जात नाही.
आदमापूरला जातो, जायचं एखादा उन्हाळ्यात जाऊ बाहेर.
मला तर आदमापूरला जायचं म्हणजे हे झालं नाही, तिथं कधी गेलीच नाही.
तुम्हाला तर गेलीच नसेल तिकडे.
नाही, मी कधी गेलीच नाही.
आम्ही जातो बाबा, सारखं जातो बाळा. आता उन्हाळ्यात जाऊ एखाद्या दिवशी, चिचणीला ती बाळा करून.
जायचं आहे.
बरं जावा आता तुम्ही सागरला घेऊन, मी राहते, चला झोपते आता.
हम्म, जावा.
हम्म.
ही काय येत नाही, जावा तुम्ही आता.
तर खाल्लाय बाळामाशी प्रसाद ही आपला, जावा.
हम्म.
चल चालतंय, आम्ही खरंच जातो म्हणतोय.
खरंच जावा, चेष्टा नाही. राहते. हम्म म्हणून चला उगाच बळच म्हणते आपले व्हिडिओ काढूस तर.
नाही नाही, खरंच तू राहा आणि खरंच भाजीला जाऊ दे घरला.
हम्म.
राहत.
तर उद्या येतो आम्ही मग. ही बी यायची ती उद्या कामाला.
आम्ही येणार आहे तिकडं, काम आहे गावाला, त्यामुळे यायचं आहे.
राहावा जण नव्वद जण काय करून खावा.
करणार आहे संध्याकाळच्याला भजी वड्या, शेंगदाण्याची चपाती करायची.
हम्म. काय?
बाय सर्वांना, जावा तुम्ही तुमच्या गावाला, मी राहते इथं. जेव्हा जेव्हा अजून एक दोन जावा. बाय.